ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांचे जन्मस्थळ सोन्नलगी सिद्धरामेश्वर मंदिराची रंगरंगोटी. सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांचे जन्मस्थळ असलेल्या साखरपेठेतील सोन्नलगी सिद्धरामेश्वर मंदिरात रंगरंगोटी कामास वेग आला असून मल्लिकार्जुन मंदिर, विजापूर रोडवरील रेवणसिद्धेश्वर मंदिर, 68 लिंगाच्या मंदिरांनाही रंगरंगोटी करण्यात येत आहे. मानकऱ्यांच्या घरीही यात्रेची लगबग सुरू असून साफसफाई, रंगरंगोटी करण्यात येत असून यंदाची यात्राही निर्विघ्नपणे व सुरळीतपणे पार पाडण्यासाठी सोलापूरवासियांनी सहकार्य करावे असे आवाहन सिद्धेश्वर यात्रेतील प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना.
शिवयोग सिद्धरामेश्वर यात्रा उद्या एक दिनांक 13/1/2000 पासून 24पासून सुरुवात होत आहे. तत्पूर्वी सोनालापुरामध्ये मल्लिकार्जुन मंदिर, सिद्धेश्वर मंदिर, सोन्नलगी सिद्धेश्वर मंदिर असेल, रेवणा सिद्धेश्वर मंदिर असेल, कुरुबेट असेल, सर्व 68 लिंग या ठिकाणी रंगरंगोटीचा कार्यक्रम सुरू आहे. ही यात्रा म्हणजे सिद्धरामेश्वराचे लग्न सोहळा. तत्पूर्वी 1 तारखेनंतर जेवढे मानकरी त्या यात्रेत सर्व मानकऱ्यांच्या घरी रंगरंगोटीचा कार्यक्रम, धुण्या धुण्याचा कार्यक्रम, त्याच्यानंतर दिव्या लावण्याचा कार्यक्रम सुरू होत आहे. हे एक म्हणजे दसऱ्यासारखे असते. आणि त्याच्यानंतर आज सोलापूरमध्ये सर्व सर्व नंदी सुरुवात आहेत. सर्व सर्व नंदीजाचे सर्व भक्तजनांनी घरोघरी नंदीध्वज घेऊन भक्तिभावाने पूजा करू लागल्यात. जे सोलापूर एक महिन्यामध्ये एक वातावरणच एक धार्मिक असते आणि त्या 4 दिवस तर वेगळंच असते सोलापूरचे स्वरूप. आणि या सर्व भक्तांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी मिळून ही यात्रा गुण्यानं गोविंदाने आनंदाने साजरा करू आणि आपण सिद्धरामचरणी प्रार्थना करू, सिद्धरामा आम्हाला तूच सुखी आणि आनंदी ठेव, एवढंच मी सांगून माझे 2 शब्द सांगतो.